नमस्कार. पालघर जिल्ह्यातील डहाणू जवळील चारोटीपासून सुमारे चार किलोमीटर इतक्या अंतरावर असणाऱ्या मुंबई अहमदाबाद हायवेला लागून असलेल्या विवळवेढे या गावात मी आता आलेली आहे आणि आता मी चाललेली आहे महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी. मंदिराच्या रस्त्यालगत अनेक हे असे स्टॉल दिसतात. सर्व ताज्या भाज्या आणि फळांचे हे स्टॉल आहेत. इथले गावकरीच हे स्टॉल लावतात. इथून लाईन सुरुवात असते, पण आता आज गर्दी कमी आहे तर आम्ही पुढून लाईन लावतोय. हे असे इथे कमळ पुष्प वाहिले जाते. अनेक ओटी, साडी तसेच हारांचे स्टॉल इथे दिसत आहेत. देवीचे मुख्य स्थान हे मंदिराच्या पश्चिम दिशेने एका डोंगरावरती आहे आणि ह्या डोंगरावर जायला सुमारे चौदाशे फूट इतका उंच पर्वत आपल्याला चढून जायला लागतो. त्याकरिता दीड ते दोन तास लागतात. आणि डोंगरावरील देवीच्या स्थानाजवळ एक गुहा आहे, ज्या गुहेमध्ये अजूनही एका वाघाचा निवास आहे. डोंगरावरती प्रमुख देवी असताना मग इथे हे मंदिर कसं साकारलं, तर याबद्दलची एक आख्यायिका अशी आहे की वार्षिक यात्रेच्या वेळेस एका आदिवासी गरोदर स्त्रीला आई महालक्ष्मी मातेच्या दर्शनाची इच्छा झाली आणि तिने या गडावर चढत असताना तिच्या पोटात कळा झाल्यामुळेच तिला डोंगरावर चढण्याचा पुढचा मार्ग अतिशय कठीण वाटू लागला. देवीचं दर्शन होणार नाही म्हणून तिने देवीकडे दया याचना केली. त्यावेळी देवीने दृष्टांत देऊन तिला सांगितलं की मी गडाच्या पायथ्याशी आहे, तेथे तू दर्शनाला ये. त्या गरोदर मातेला गडाच्या पायथ्याजवळ येताच देवीच्या मूर्तीचे दर्शन झाले आणि त्यानंतर पुढे याच जागी आई महालक्ष्मी मातेचं मंदिर बांधण्यात आलं. देवी ही नवसाला पावते म्हणून दरवर्षी अनेक लोक येथे देवीजवळ नवस करण्यासाठी येत असतात आणि पुन्हा ते नवस फेडण्यासाठी देखील येतात. गुजरातमधील अशाच एका भाविकाचा नवस पूर्ण होताच त्या भाविकाने या स्थानावरती एक छोटी धर्मशाळा बांधून दिली आहे. जव्हारचे राजे जयबा मोकणे यांनी तेराशे सहा सालामध्ये मंदिराचे निर्माण कार्य पूर्ण केले. प्रत्येक वर्षातल्या फाल्गुन वद्य अष्टमीपासून ते चैत्र वद्य अष्टमीपर्यंत डहाणू इथल्या महालक्ष्मी मंदिरात पंधरा दिवसांचा यात्रा उत्सव भरतो. या यात्रेला Mahalaxmi yatra असे देखील म्हणतात. ही यात्रा खूप भव्य असते. तसंच या यात्रेत हजारो लोक सहभागी होतात. महालक्ष्मी आईच्या उत्सवाची ही यात्रा मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या खूप मोठ्या या मैदानामध्ये भरते.
इथे अशी ही अन्नदान सेवा चालू असते आणि खरंच आपण नशीबवान असतो की इथे येऊन इथल्या या महालक्ष्मी मंदिरातला हा अन्नदानाचा प्रसाद स्वतः ग्रहण करायला संधी मिळावी. आईचं खूपच सुंदर असं दर्शन आपल्याला घडतं, तर प्रत्येकाने इथे जरूर येऊन दर्शन घ्या. माझे हे व्लॉग्स तुम्हाला आवडतायत ना? आवडले असतील आणि जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्या सोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमो नमः. धन्यवाद.